नमस्कार मंडळी, मी आरती स्वागत करते आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. त्याचं नाव आहे Aarvish आणि Mumma.
Mumma.
बाबू सगळ्यांना हाय करा.
हाय.
हाय. आणि तुम्हाला सर्वांना आषाढी एकादशीच्या खूप साऱ्या शुभेच्छा ना बाबू.
हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
सर्वांना हात जोडा, हात जोडा सर्वांना.
हात जोडा, नमस्कार करा.
बोला सर्वांना एकादशीच्या खूप साऱ्या शुभेच्छा.
हार्दिक शुभेच्छा.
फ्लँकीस दे सर्वांना, फ्लँकीस. आणि अजून अजून देतोय, दे दे दे. अरे बापले. <laughs> तर मंडळी, आरविशला कुर्ता घातला होता पण त्याने काय ठेवला नाही, काढून टाकला. आणि आता आमचं सकाळ झाली, घरातलं सगळं आवरून झालं, थोडं धावपळच झाली घरातलं आवरायला. रात्री सगळं आवरलेलं होतं, पण सकाळी पण उठल्यावरती सगळं स्वच्छ करून घेतलं घर असं. आणि आता माझी फराळाचं बनवायची तयारी आहे. माझाही उपवास आहे आणि विशालचाही उपवास आहे, आमच्या दोघांचेही आज उपवास असतात. आणि आज संध्याकाळीच आम्ही उपवास सोडणार, कारण मग कसं आहे की म्हणजे मी उद्या सकाळी ऑफिसला जाईल आणि त्याच्यानंतर विशाल पण ऑफिसचे जातील, मग देवाला नैवेद्य वगैरे दाखवायला जमत जमणार नाही, म्हणून मग आजच रात्री नैवेद्य दाखवून उपवास सोडून घेईल असा माझा विचार आहे. तर मग चला आजचं तुमच्यासोबत रुटीन जे आहे ते शेअर करते. आणि आज संडे आहे, खूप छान वाटतंय. संडे असला का मला जाम मज्जा येते मंडळी, असं वाटतं हा आपला दिवस, आजचा आरामाचा दिवस, असं मला फील होतं संडेच्या दिवशी. चला देवांना मस्त आंघोळ घातली आणि पूजा वगैरे झालेली आहे माझी, ती पण तुम्हाला दाखवते. बघू शकता छान देवांना आंघोळ घातली, दिवा वगैरे लावून झालेला आहे. तर आज सण आहे म्हटलं थोडं दारामध्ये रांगोळी काढून घेते. <laughs> काय करतो Aarvish तू?
तारेची मस्ती चालू, इथं रांगोळी काढून देत नाही तो.
अरे पुसून टाकली आरविशनी, एक सेकंड पण ती रांगोळी ठेवली नाही दारामध्ये, म्हणून रांगोळीचं प्लॅन न केलेला बरा असं वाटतं आजकाल. हे बघा, हे बघा मंडळी, Aarvish काय रांगोळी काढून देत नाही. रांगोळी काढायला घेतली, थोडीशी काढली, फक्त लक्ष्मीचे पाऊल काढले, पण त्याने ते पण नाही काढू दिले असं. आणि चला मग आता फराळाचं बनवायला सुरुवात करते. आणि मिठू बघा कुठे वर जाऊन बसलाय. घरात ये, काव काव आला तर उडून घेऊन जाईल तुला. कुठे बसला बघा तुम्ही हा.
तर असं. आणि आता बनवायचं काय ते ते साबुदाण्याचे वडे. काही ठिकाणी साबुदाण्याचे थालीपीठ बोलतात, आमच्याकडे साबुदाणा वडे बोलतात. आणि छान दह्यासोबत छान लागतात ते. आता सुरुवात करते आणि तुम्हाला पण दाखवते. तर इकडे मी ठेवले आहे शेंगदाणे भाजायला आणि इकडे बटाटे उकडतायत. हा साबुदाणा आहे, छान भिजत ठेवला होता सकाळी उठून, छान भिजलाय, फुललाय मस्त. शेंगदाणे छान भाजून घेतले आहेत आणि ह्या हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत सात आठ. आणि जे हे हिरवी मिरची शेंगदाणे वाटून घेतलेले आहेत ते याच्यात मिक्स करते. चवीनुसार मीठ ॲड करते. आता हे छान मळून घेणार आहे. बटाटे आहे छान मॅश करून घ्यायचे बटाटे. मी चार बटाटे उकडून घेतले होते छान. तेल छान गरम होते तोपर्यंत असे मस्त साबुदाण्याचे वडे करून घेते. साबुदाणे भिजवताना ना पाणी जास्त झालं होतं. यांना मस्त आता छान भाजून घेते तेलामध्ये, छान तळून घ्यायचे. गरम गरम साबुदाणा वडे तयार आहेत. हे आहेत साबुदाणा वडे आणि हे आहे साखर घालून दही. शेंगदाण्याची चटणी पण आम्ही याच्यासोबत करतो, पण मला हे इझी वाटतं आणि आम्हाला दोघांना दह्यासोबत खायला आवडतात. तर कसे वाटले साबुदाणा वडे मला हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि आता विशालला आपण खायला देऊ. तर अशा प्रकारे साबुदाण्याचे वडे माझे बनवून झालेले आहेत आणि खरंच खूप छान टेस्टी झालेत, खूप भारी. विशालला आणि Aarvish मस्त एन्जॉय करतात. बाहेर छान असा ग बाहेर पाऊस पडतोय आणि विशाल विशाल आणि Aarvish छान एन्जॉय करताय.
एकदम भारी.
कुरकुरीत आहेत ना?
खूप दिवसापासून इच्छा होती खायची, पण योग आला आषाढी एकादशीचा.
<laughs> ॲक्च्युली उपवास वगैरे असले का पण जरा बरे वाटतात खायला. पण मी नेहमी बनव बनवत असतो ना आपण घरी. असं दोन महिन्यातून तीन महिन्यातून एकदा होतात साबुदाण्याचे वडे. असं म्हणजे काय एकादशी आहे पण मग कसं उपवास असला का मग त्याची मजा वेगळी असते खायची असं. आणि ज्या गोष्टी उपवासाच्या असतात त्या दिवशी खाल्लेल्या बारा म्हणजे भारी वाटतात. इतर वेळी बनवत त्याचं एवढं महत्त्व नसतं, पण ज्या दिवशी त्याचं खास महत्त्व आहे त्या दिवशी बनवलेले छान वाटतात. आणि खूप वेगवेगळे पदार्थ उपवासाचे बनवले जातात, पण मला स्पेशली साबुदाणा वडे मला आणि विशालला आवडतात म्हणून आम्ही तेच बनवतो, खूप छान होतात. आणि उपवासाची कुरकुरीत भजी पण मी कधी कधी बनवते, ते पण मी लास्ट टाइम तुमच्यासोबत शेअर केलेले आहेत उपवासाची कुरकुरीत भजी.
आणि अजून भरपूर काही गोष्टी. तर चला आता मी पण मस्त फराळाचं करून घेते आणि बोलते तुमच्यासोबत. तर मंडळी, नवीन दिवसाची नवीन सुरुवात आणि आज आहे सोमवार आणि मला पण निघायचं आहे ऑफिसला. काल आम्ही रात्री संध्याकाळी काही नैवेद्य दाखवला नाही, उपवास सोडला नाही. मग सकाळी आता मी म्हणजे उठली सकाळी, मी सात वाजताच उठलेली आहे आणि झाडू लादी घरातलं इतर कामाचे आवरून झालेत. आता माझं नैवेद्याचं काम चालू आहे. कुकर तसा मी लावून दिलाय. मग मग आठवलं अरे व्हिडिओ आपला आहे कंटिन्यू चालू आहे म्हणून मग परत सुरुवात केली व्हिडिओची. असं इकडे वरण भाताचा आणि बटाटेचा कुकर, वरण भात आणि बटाटे शिजवून घेतलेले आहेत. आता बाकीचे जे करते पटापट पटापट ते तुम्हाला दाखवते. आणि आत्ता वाजलेत बरोबर पावणे आठ आणि निघायचं आहे ऑफिसला. सव्वा नऊला निघायचं, एक दीड तास आहे. पटापट पटापट आवरून घेते आणि तुम्हाला पण दाखवते. आणि सोबत विशाल पण उठले. आरविशची पण सकाळ होते. Aarvish रडरड करतोय म्हणून विशालने त्याला घेतलेला आहे, कारण मला आवरायचं आहे पटापट म्हणून. तर मग चला दाखवते तुम्हाला पण. बस चहा मस्त ठेवला आहे आणि छान उकळलाय गवती चहा सोबत आणि मस्त सुगंध येतोय त्याचा घरामध्ये.
एवढं सकाळी सकाळी असं गवती चहा प्यायला वा, खूप छान,
<laughs> इकडे छान अशी शेंगदाण्याचा कूट घालून मेथीची भाजी केली आहे. इकडे बटाट्याची भाजी तयार आहे, खाली भात ठेवलेला आहे. हे मस्त गरम गरम चहा, सकाळचं वातावरण असा मस्त चहा घ्यायला मज्जा येते. जो सगळा स्वयंपाक आहे तो कांदा लसूण नाही टाकलेलं, फक्त राई जिरे कढीपत्ता हिरवी मिरची याच्यामध्ये भाजी बनवलेली आहे, बटाट्याची भाजी. आणि अजून शेंगदाण्याचा कूट, हिरवी मिरची, मीठ घालून फक्त मेथीची भाजी बनवलेली आहे. आणि आता वरण पण साधंच फोडणी घालणार, अजिबात कांदा लसूण याचा वापर नाही केलेला, कारण नैवेद्य आहे त्यासाठी. आणि विशाल देवाची पूजा करतायत, देवांना आंघोळ घालून झाली विशालची. झाली विशाल पूजा? अच्छा दाखवते मी, थांबा. छान देवांना आंघोळ घालून झाली आहे आणि देवांची मस्त पूजा झाली हार वगैरे घालून. आणि अशी आमची सकाळची काही गडबड चालू आहे. रोज याच्यापेक्षा पण डबल काही असते. आज तरी थोडं शूट आहे म्हणून चालू आहे थोडं थोडं, ठीक आहे चालेल. आणि नैवेद्य आहे त्यामुळे मग सगळ्याच गोष्टी आहेत, पण याच्यापेक्षा डबल घाई असते सकाळची. इकडे विशाल मस्त टीव्ही बघताय आणि चहा घेत आहेत.
खूप छान. गवती चहा म्हणजे माझा फेवरेट, एक नंबर मजा.
आणि Aarvish पण आहे, पण आरू हाय कर सर्वांना. इकडे विशाल, इकडे छान वरणाला उकळी आलेली आहे आणि इकडे चपात्या बनतात माझ्या. आणि या दोघांचं तर फुक्कटची बडबड आहे. सकाळी सकाळी कालवा करून ठेवतात दोघ जण. हा एक, आणि याला तर खाली घेतले मी, कारण खूप जास्त ओरडत होता म्हणून मोकळा सोडला त्याला. ही नाच नाच मैना नाच.
हे बघा, हे कंटिन्यू असंच चालू राहतं यांचं. माझा स्वयंपाक बनवून तयार आहे. स्वयंपाकामध्ये काय काय बनवलं ते दाखवते तुम्हाला. इकडे आहे मेथी, बटाट्याची भाजी, वरण, चपात्या, इकडे आहे भात आणि आणि शिरा बनतो आहे. तर तो पण थोड्या वेळात प्रसादामध्ये ऍड करून टाकेल. गोड काहीतरी हवं होतं म्हणून शिरा बनवला. आणि आता वाजत आले पावणे नऊ, पाच दहा मिनिटात निघायचंय. आणि तुम्ही भांडे बघू शकता किती पडलेले आहेत. एवढे भांडे घासायचे आहेत मला, पण मी आवरून घेईल पटकन, काय नाही, आणि निघेल. किंवा पाच दहा मिनिटं इकडे तिकडे झालं तर चालतं. तसा शिरा शिरा अजून थोडा सुक्का नाही झालेला. तर शिरा आहे आणि बाकीचं नैवेद्य तुम्हाला दाखवलंय. तर विशालला सांगते स्वामींना नैवेद्य दाखवून घ्या आणि नंतर मग ते उपवास सोडू शकता असं. चल धरा. माझं मंडळी घरातलं सगळं आवरून झालं, तुम्ही बघू शकता. किचन किचन एकदम स्वच्छ आवरून झालेला आहे माझा. आणि आता आरविशच्या शाळेची तयारी आहे, तर विशाल आरविशला तयार करतील आणि घेऊन जातील, पण मी निघते, मला खूप लेट झालेलं आहे. चला ऑफिसची तयारी करते आणि मग दाखवते तुम्हाला. तर मंडळी माझी तयारी झालेली आहे आणि हा मी ड्रेस वेअर केलेला आहे. थोडं सणासुदीचं वातावरण आहे त्यामुळे मग हा हा ड्रेस घातला, नाही तर मग साधे सिंपल कपडे असतात माझे ऑफिसला जाण्यासाठी. आणि हो, घरातलं सगळं आवरून झालं सकाळपासून, तुम्हाला सगळं दाखवलं. मला थोडंसं लेट झालेलं आहे ऑफिसला, बट मी मेसेज ड्रॉप केलेला आहे सरांना. आणि तुम्ही बघितलं एकादशीचं सेलिब्रेशन किती छान झालं, पण उपवास अजूनही सोडलेला नाही आहे. देवांना नैवेद्य दाखवून झालाय. इकडे आहे विशाल, इकडे आहे आरू. आरू शाळेत जायचं ना, स्कूलला जाणार ना? हा, सरांना हाय कर, गुड मॉर्निंग बोल सरांना, गुड मॉर्निंग.
Good मॉर्निंग.
हा <laughs> नाही येत बोलायला. ठीक आहे मंडळी, तर चला निघते ऑफिसला जायला, खूप लेट झालेलं आहे. आणि विशाल आता अरविशला आवरतील, विशाल अरविशला सोडून येते शाळेमध्ये आणि मी निघते आहे ऑफिसला. तर बाय. व्हिडिओ इकडेच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबातच विसरू नका.
लाईक करा, सबस्क्राईब करायला अजिबात.
बाय.